नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, थोडे आता एक नवीन भरती सुटली रेल्वेमध्ये. ती भरती काय आहे ते आपण एकदम संपूर्ण डिटेल्स पाहू. तर भरती मित्रांनो, भारतीय रेल्वे असिस्टंट लोको पायलट पदाच्या नऊ हजार नऊशे सत्तर जागांसाठी भरती. तर मित्रांनो, पदसंख्या सुद्धा नऊ हजार जास्त पदे आहे मित्रांनो. आता भरतीची संपूर्ण माहिती आता त्यानुसार मित्रांनो कास्ट वाईज जागा आहेत, ते आपल्या टेलिग्राम चॅनल जाऊन पाहा, ते आपण टेलिग्राम चॅनल टाकलेलं आहे. तर आता ही भरती काय ती ती पाहू आपण. तर मित्रांनो बघा, जी भरती सुटली आपण पूर्णपणे खरी माहिती देत असतो. जी भरती सुटली मित्रांनो त्याचा स्क्रीनशॉट आहे. तर हे पहा मित्रांनो, लोको पायलटची अशी जागा असते मित्रांनो, म्हणजे जॉब प्रोफाईल आहे मित्रांनो. हे पहा, एकदम आपण डिझाईन करून टाकले लोको पायलटची. तर पदाचं नाव व तपशील पाहू. तर पद क्रमांक एक आहे मित्रांनो, assistant loco pilot A L P, याचा नऊ हजार नऊशे सत्तर जागा आहे टोटल पूर्णपणे. याच्या कास्टनुसार जागा आपल्याला पूर्णपणे जाहिरातमध्ये पाहायला मिळतील, जाहिरात जाऊन पहा. तर आता आपण याची शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर शैक्षणिक पात्रता आहे दहावी उत्तीर्ण प्लस I T I. तर I T आयमध्ये कोणते ट्रेड पाहिजे ते पहा. Fitter, electrician, instrument mechanic, millwright, maintenance mechanic, mechanic radio and T V, electronics mechanic, mechanic motor motor vehicle, wireman, tractor mechanic, armature आणि coil winder, mechanic diesel, heat engine, turner machinist, refrigerator and air conditioner mechanic किंवा दहावी उत्तीर्ण प्लस तुम्ही mechanical, electrical, electronics, automobile engineering diploma किंवा पदवी पाहिजे. तुम्ही मेकॅनिकल केलं पाहिजे, इलेक्ट्रिक केलं पाहिजे किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा ॲटोमोबाईल इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा किंवा पदवी पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही फॉर्म भरू शकता. ही झाली मित्रांनो याची शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रता पूर्ण स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुम्ही मित्रांनो व्हिडिओ रिव्हर्स करून पहा, जेणेकरून तुम्हाला कळलं आपल्याला की कोणत्या पदासाठी फॉर्म भरायचा आहे. तर वयाची अट पहा मित्रांनो, एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तीस वर्ष. जर तुम्ही एस सी किंवा एस टी कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला पाच वर्ष सूट भेटेल आणि जर तुम्ही ओ बी सीमधून असाल तर तुम्हाला तीन वर्ष सूट भेटेल मित्रांनो. तर हे झालं मित्रांनो वय वर्ष म्हणजे अठरा, ज्याचा अठरा वर्षापेक्षा कमी नसाय पाहिजे आणि तीस वर्षापेक्षा जास्त नसाय पाहिजे ओपन कॅटेगरीसाठी, आणि तुम्ही जर कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला पाच वर्ष सूट भेटेल. तर मित्रांनो आता नोकरी ठिकाण राहणार आहे. नोकरी ठिकाणी रेल्वेची भरती मित्रांनो ऑल इंडिया राहणार आहे, ऑल इंडियाची पोस्टिंग येणार. आता सर्वात मोठा प्रश्न पडतो बा भरती सुटली सगळं ठीक आहे, पण मित्रांनो याला पगार किती राहील? तर आता पूर्णपणे जाहिरातमधला स्क्रीनशॉट आहे मित्रांनो, मी मनात सांगत नाही. तर पोस्ट आहे मित्रांनो assistant loco pilot A L P. तर pay level in seven C P C P level टूची post आहे मित्रांनो. तर त्यानुसार त्यानुसार तुम्हाला लेवल टूनुसार पेमेंट दिले जाईल. त्याचा महत्त्वाचा तारखा पहा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख म्हणजे अकरा मे दोन हजार पंचवीस आणि अर्ज सुरू मित्रांनो बारा बारा एप्रिलपासून सुरू झालेले आहे मित्रांनो. तुम्ही फॉर्म भरून टाकू शकता. ते शेवटची तारीख अकरा मेपर्यंत आहे. तर मित्रांनो रेल्वे जॉब करण्याची सुवर्ण संधी आहे, तुम्हाला नक्कीच पगार पण चांगला पडतो मित्रांनो. पगार तुम्हाला पस्तीस प्लस पगार हा नक्कीच मिळेल. आता आठवं वेतन आयोग येतो तर पन्नास प्लस पगार हा नक्कीच पडेल तुम्हाला. तर मित्रांनो परीक्षा त्यांनी काय डेट सांगितलं नाही, परीक्षा ती म्हणली नंतर कळून येतील. तुम्ही नंतर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटला अपडेट मिळत राहील मित्रांनो, किंवा ज्यावेळेस एक्झाम येईल त्यावेळेस आपण आपल्या टेलिग्रामला पण टाकून देऊ.
तर मित्रांनो, आता ही रेल्वेची भरती आहे. अशा रेल्वेची भरती तुम्हाला मी सांगितलेलं आहेत. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांप्रती भरती पोहोचली जाईल आणि मित्रांनो तो फॉर्म भरेल. काय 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 विद आपल्या इकडे मित्रांनो मुलांना माहितीच होत नाही भरती सुटली नाही सुटली. त्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ मित्रांनो शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला काय डाऊट असतील तर मित्रांनो कमेंट नक्की करा, नेक्स्ट त्याचं उत्तर दिले जाईल. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.